विद्येची देवता आहे की नाही? तर मी एक गीत सादर करतो, ठीक आहे? सरळ बसा पहिले. केले विद्येचे द्वार खुले, केले विद्येचे द्वार खुले, धन्य झाली कोण आहे?
सावित्री
जोरात मग. धन्य झाली सावित्री फुले, धन्य झाली फुले, जोर से धन्य झाली
सावित्री सावित्री फुले, धन्य झाली सावित्री.
केले विद्येचे द्वार खुले, केले विद्येचे द्वार खुले, धन्य झाली फुले, धन्य झाली सावित्री फुले.
सावित्री
शिकविल्या अस्पृश्य मुलीला, बंधन होते सावित्रीला. शिकविल्या अस्पृश्य मुलीला, बंधन होते सावित्रीला. बोलू का? अपमानाचे तीन चटके साहिले, अपमानाचे तीन चटके साहिले, धन्य झाली सावित्री फुले, धन्य झाली सावित्री फुले, हे धन्य झाली सावित्री फुले, धन्य झाली सावित्री फुले. कधी न भ्याली जातीवाद्यास, कधीच भ्याली नाही, एक सिंहासारखं जीवन जगली. कधी ना भ्याली जातीवाद्यास, धडा शिकवीला कर्मठ कास. शेवटी मुलींना शिक्षण दिलेच आहे का नाही? धडा शिकवीला कर्मठ कास. ज्योती क्रांतीची तिची पाऊले, ज्योती क्रांतीची तिची पाऊले, धन्य झाली सावित्री फुले, धन्य झाली
सावित्री फुले,
हे धन्य झाली
सावित्री.
फुले.
कोण विद्येची सांगा देवता? कोण आहे विद्येची देवता मग?
चला.
जोरात सांगा ना.
सावित्रीबाई फुले.
कोण विद्येची सांगा देवता?
झूम केलं, झूम केलं,
विद्यार्थ्यांनो द्या उत्तर आता.
हे झूम केलं,
दिलं ना उत्तर?
पाहिलं, झूम करायला बाबा ना
कोण विद्येची सांगा देवता?
असा घे.
विद्यार्थ्यांनो द्या उत्तर आता. उंच शिखरावर तुम्हा पोचविले, उंच शिखरावर तुम्हा पोचविले, आणि धन्य झाली
सावित्री फुले, धन्य झाली सावित्री फुले,
धन्य झाली सावित्री,
श्री फुले, धन्य झाली सावित्री,
धन्य झाली. सत्य कहाणी लिहिता लिहिता भाग्यवंता तू दमला आता, भाग्यवंता तू दमला आता. सारे जीवन समाजा अर्पिले. सावित्रीबाईने सारे जीवन समाजा अर्पिले,
धन्य झाली सावित्री फुले.
धन्य झाली.
सम्यक फुले, धन्य झाली सावित्री फुले.
केले विद्येचे द्वार खुले, केले विद्येचे द्वार खुले,
विद्येचे द्वार खुले.
धन्य झाली,
पुढे जाय, पुढे जा, पुढे.
धन्य झाली सावित्री फुले. धन्य झकास क्लॅप गो.
बघा, अतिशय.